Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. मम्मी पप्पा येतो हा आम्ही. डॉक्टर सौ चंदा आणि डॉक्टर श्री आकाश संध्याकाळच्या प्लेननं हनीमूनसाठी शिमला येथे निघाले होते. विमानतळावर सौ राधा आणि श्री मोहन हात हलवीत त्यांना निरोप देत होते. चंदा आणि आकाश दोघंही फुलपाखरांसारखे हात फडकवीत मम्मी पप्पांचा निरोप घेत होती. नवजीवन अनुभवायला निघालेली ती दोघं नजरे आड होईपर्यंत हे दोघंही हात हलवीत आपल्या भरल्या नजरेनं पाहत होते. समाधानाचा सुस्कारा सोडून राधा गाडीत येऊन बसली. राधाला घरी सोडून मोहन मात्र मित्राकडे काही कामानिमित्त निघून गेला. राधानं आपल्या बंगल्याचं दार उघडून घरात प्रवेश केला. कपडे बदलण्यासाठी ती ड्रेसिंग रूम मध्ये आरशासमोर उभी राहिली. आपल्या एकुलता एक मुलीच्या चंदाच्या लग्नानिमित्ताने स्वतः पसंत करून खास घेतलेली कानातील सुवर्ण कुंडल नाजूक हाताने सोडवून खोक्यात भरली. खांद्यावरचा पदर काढून साडी सोडताना तिचं लक्ष आरशातल्या आपल्या छबीकडे गेलं. क्षणभर तिचा श्वास रोखला गेला. आरशातली छबी खरंच राधाचीच का? तिचं मन साशंकेनं त्या आरशातल्या छबीकडे पाहतच राहिलं. मनातून ती दचकली. एकेकाळच्या टवटवीत चेहऱ्यावर सुरकुत्या पडल्याची तिला जाणीव झाली. काळ्या निळ्या डोळ्यांभोवती पडलेली गोल वर्तुळाकृती काळी वलय, गळ्याखाली शिरांसमोर लोंबलेली कातडी, विरळ झालेली रुपेरी वर्क दिसल्यासारखे पांढुरके होत असलेले केस, उभार तारुण्याला डौल आणणारा गुबगुबीत राजहंसाचा जोडा तिला आज मरगळलेला दिसत होता. लाल सुटूक ओठांभोवतालचा रसरशीतपणा जाऊन ओढलेल्या फळांसारखा शुष्क दिसत होता. ठेंगणी ठुसकी पण बांधेसूद शरीरयष्टीचा टवटवीतपणा जाऊन सप्तरंगी इंद्रधनुष्य विरून गेलेल्या आभाळासारखी भकास विटलेली रंगहीन चित्रासारखी तिला ती स्वतः दिसत होती. निसर्गानं कोरून आकर्षक बनवलेली ही जिवंत लेणी केव्हा आणि कशी भंगली गेली ते तिला उमजलंच नव्हतं. मुळी वर्ष स्वतः संपत नसतात तर ती स्वतःलाच घेऊन संपत असतात. मानवाच्या वर्षांचा काटा पुढे पुढे सरकतो आणि आयुष्याचा काटा मात्र मागे पडतो हे समजायला पन्नास वर्षांच्या कालावधीपर्यंत वाट पाहावी लागते. राधाला त्याची जाण त्याच दिवशी का झाली? एस एस सी सुवर्ण पदकाची मानकरी असलेली राधा चांगली डबल ग्रॅज्युएट व डॉक्टरेटची पदविका संपादन केलेली अनुभवी प्राध्यापिका, पण हे सारं मिळविताना तिची काय दमछाक झाली ते तिचं तिलाच ठाऊक होतं. परिस्थितीबरोबर कसे दोन हात करावे लागले त्या यातनांच्या कळा आज सुद्धा तिचं मनस्वास्थ्य बिघडवीत होत्या.
नियतीने तिच्या मनाप्रमाणे काहीच घडू दिलं नव्हतं. तिचं मन तिला सांगत होतं, आपल्या मेलीचं नाही मनासारखं घडलं, पण आपल्या लाडक्या चंदाला तरी यातलं काहीही भोगू द्यायचं नाही. कोणत्याच गोष्टीत तिला अपुरं पडू द्यायचं नाही. त्यासाठी राधा जीवाचा आटापिटा करून चंदाला तळ हातावरच्या फोडासारखी जपत होती. आपल्या मनात अपुऱ्या राहिलेल्या आशा आकांक्षा चंदाच्या रूपानं आपल्या आपण पुऱ्या करायच्या. मग त्यासाठी आपल्या जीवाला कितीही यातना झाल्या तरी, त्यासाठी कितीही खस्ता खाव्या लागल्या तरी त्यासाठी चंदाला त्याची जरा सुद्धा झळ लागू द्यायची नाही. आपल्या लहान वयात आई वडिलांचं छत्र गेल्यामुळे आपल्याला जे सुख मिळालं नाही ती माया, ती छाया आपण तिला मिळवून द्यायची असं तिच्या मनानं पक्क ठरवून ठेवलं होतं. शुभाशीर्वादाच्या मंगलाक्षता दोन दिवसांमागे चंदाच्या मस्तकी पडून चंदा सौ चंदा आकाश होऊन विवाहबद्ध झाली. चंदाच्या जीवनातला अत्युच्च आनंदाचा क्षण राधानं भरल्या नजरेनं पाहिला होता. तो क्षण तिच्या नजरेसमोर जसाच्या तसा तरळत होता. चंदा आणि आकाशच्या मस्तकावर भरल्या मनानं हात ठेवून आशीर्वाद दिला होता. उभयतांची मस्तकं हातात धरून एकमेकांच्या कपाळाला टेकून त्या दोघांना आनंदातिशयानं मायेने कुशीत घेऊन कवटाळलं होतं. त्यांना तिचं मन भरून तिच्या नयनांद्वारे आनंदाश्रू झरझर वाहत होते. ज्या सुखासाठी ती आसुसली होती ते सुख आपल्या लाडक्या लेकीला मिळाल्याचं पाहून राधा सुखावली होती. त्या प्रसंगाने तिला समाधान वाटलं होतं. पण त्याच वेळी राधाला सरांची, श्यामची अजाणता आठवण झाली होती. श्याम सरांचा आशीर्वाद चंदाला मिळायला हवा होता. राधाच्या मनातलं शल्य जागं होऊन राधा उदास झाली होती. जीवनात झाडांना ठराविक ऋतूत पानगळीला तोंड द्यावं लागतं, पण राधाच्या जीवनात पानगळीला ऋतूचं बंधन नव्हतं. त्या बाबतीत तिच्या मनानं कधी कुरकुर केली तर ती कोणाला कधीच ऐकू यायची नाही. त्या कुरकुरीला दीर्घ उसासा असायचा. डोळ्यांत अश्रू यावेत असं वाटून सुद्धा अश्रू आतल्या आतच सुकून वाळून जात असत. पानगळ झालेल्या ऋतूनं लुटमार केलेल्या स्थितप्रज्ञ वृक्षासारखी ती ठामपणे एकाकी उभी राहायची आणि पुढच्या दिनक्रमात सामील व्हायची. जगाच्या भीतीपोटी माणसानं रडायचं जरी ठरवलं नाही तरी देखील शरीराचे अवयव ना अवयव आठवणी काढीत निशब्द होऊन अश्रू ढाळीत असतातच. त्यावेळी माणसाचे मुख्य शब्द अश्रूंतून बोलके होतात. त्यातून हृदयातले स्वर उमटतात. ते मात्र माणसाला बेचैन करतात. कधी नव्हतं इतकं त्या दिवशी राधाला एकटं एकटं वाटत होतं. हवं हवंसं वाटणारं हसतं खेळतं ते घर तिला ओकं बोकं मुकं भासत होतं. रात्रीचे दहा वाजून गेले तरी देखील मोहनचा पत्ता नव्हता. चंदा आकाश समवेत संध्याकाळी जेवण झाल्यामुळे जेवणाचा तर प्रश्नच नव्हता. आवराआवर करून राधानं बेडरूमचा दरवाजा बंद करून घेऊन दिव्याचं बटन बंद केलं आणि बिछाण्यावर आडवी झाली.
बटन बंद केल्याबरोबर खोली काळोखात अंतर्धान पावली. पण राधाच्या अंतर्मनात चाललेल्या गतकाळातील आठवणींची झगमग काही केल्या बंद व्हायला तयार नव्हती. मनात खचून साठवून राहिलेल्या बऱ्या वाईट आठवणी शेवरीच्या फुलासारख्या हळूहळू बाहेर पडू पाहत होत्या. काका काकीच्या पदरात टाकून राधाचे आई वडील राधाला तिच्या कोवळ्या वयात सोडून गेले होते. कर्तव्य म्हणून नाही तर मानवतेच्या दृष्टिकोनातून. राधाच्या काका काकीने राधावर निरलस माया केली होती. त्यांनी राधाला आपली समजून एस एस सी पर्यंत शिक्षण देऊन चांगले संस्कार दिले होते. राधा ही हुशार आणि बुद्धिमान मुलगी होती. एस एस सीत तिने विशेष प्रावीण्य संपादन केले होते. महाविद्यालयात जाऊन असंच प्रावीण्य मिळवून तिला डॉक्टर व्हायचं होतं. तसा तिचा मानस होता. तो स्वप्न उराशी धरून ती काकांना म्हणाली होती, काका मला पुढे कॉलेज करायचंय. त्यावर काका म्हणाले, राधा, माझ्या ऐपतीप्रमाणे तुला मी शिक्षण दिलं. यापुढे तुझ्या शिक्षणाचा खर्च मला पेलवण्यासारखा नाही. जमल्यास मी तुला कुठेतरी नोकरी लावून मार्गी लावेन. पोरी, माझ्या मागेही संसार आहे. नुसतंच वेड्यासारखं धाडस करणं बरोबर नाहीये. काकांच्या त्या उत्तरानं राधा हिरमुसली झाली होती. काय करावं ते त्यावेळी सुचत नव्हतं. तसा तिने विचार केला असता तर ती वेगळंच काहीतरी करू शकली असती म्हणा, पण काकांच्या उपकाराच्या ओझ्याखाली ती वाकली गेली होती. काकांच्या विचाराबाहेर ती काही करू शकत नव्हती. भाग्याचा आशीर्वादाचा प्रेम वात्सल्यपूर्ण हात पाठीवर पडायच्या आतच तिच्या मानगुटीवर उपकाराच्या ओझ्याचा भार झालाच होता. विचारांना चालना देण्याचं तिचं वय पण नाना अडचणीच्या भाराखाली दबलं गेलं होतं. काकांनी राधाला नोकरी लावून ते त्यांच्या कर्तव्यातून मुक्त झाले होते. पण राधा मात्र काकांच्या या कर्तव्यामुळे कृतज्ञतेनं अधिकच जखडली गेली होती. नोकरीची दोन एक वर्ष गेल्यानंतर एके दिवशी काकाने राधाला विश्वासात घेऊन सांगितलं होतं, राधा, आता तुझं वय झालंय. मी तुझ्यासाठी चांगलं स्थळ पाहिलंय. तुझं लग्न करून द्यायचा माझा विचार आहे. पुढं तू तुझं भवितव्य घडवू शकतेस. तसा तुझ्याजवळ तुझ्या नोकरीचा पैसा जमला असेलच. थोडी मदत मी करीन. विस्मयचकित होऊन राधा काकांकडे पाहतच राहिली. राधा, अचानक मी तुला विचारलेल्या प्रश्नामुळे तू बावरणं साहजिकच आहे. पण माणसाच्या जीवनात लग्न हा एक अविभाज्य भाग असतो. कधी ना कधी आपण त्याला सामोरं जावंच लागतं. पण काका, पोरी मला आत्ताच तुझ्याकडून उत्तर नकोय ग. पण लक्षात असू दे, माझ्या मेहुण्याचा मुलगा तुझ्या पाहण्यातला आहे, माहितीतला आहे. तो जरी जास्त शिकलेला नसला तरी तसा तो हुशार आहे. लहानसा धंदाही तो करतो. तसा तुमच्या दोघांचा संसार व्यवस्थित चालेल.
थोडा वेळ थांबून काका राधाकडे ओझरती नजर टाकून मृदू स्वरात म्हणाले, जा आता तू, याबाबत जास्त विचार करू नको, सारं काही ठीक होईल. राधा कुठंतरी खटकल्याचा नाराजीचा दृष्टिक्षेप टाकून तिथून निघून गेली होती. त्या प्रसंगानं राधावर फार मोठं दडपण आलं होतं. उपकाराच्या भारामुळे काकापुढे ती काही बोलू देखील शकत नव्हती. त्यांनी सुद्धा त्यांचे कर्तव्य भावनेतून तिच्यासमोर व्यक्त केले होते, उघडे केले होते. पण लग्नाच्या शृंखला अडकल्या तर तिच्या मनात तिचं भवितव्य घडवायचं होतं, त्यावर पाणी पडणार होतं. तशी राधा परावलंबी दिसत होती, तरी तिचं भवितव्य घडविण्याची ताकद, बुद्धिकौशल्य तिच्यात पुरेपूर होतं. ती धाडस करू शकत होती, पण ते तिचे विचार काकांसमोर मोकळे करण्यास तिचं मन धजत नव्हतं. त्यामुळं ती बेचैन होती. लग्न हा विषय तिला समजला नव्हता असा त्याचा अर्थ नव्हता. तो समजण्या इतपत तिचं वय नक्कीच झालं होतं. प्रत्येक स्त्रीच्या मनात एक जिवलग जादूगर असतोच की, एखाद्या रूपसुंदर स्वप्नातला राजकुमार तिच्या स्वप्नात आला नव्हता असेही नाही. भावी जीवनाची सुंदर सुंदर स्वप्न ती उराशी बाळगून होती. तशी ती चार चौघीसारखी स्वप्नाळू, झोपाळ्या वाचून झोके घेणारी फुलणारी कळी होती. पण आकांक्षापूर्तीपूर्वी कोणत्याच मोहात अडकायचं नाही हा तिच्या मनानं ठाम निर्णय घेतला होता. पण हे सारं काकांसमोर सांगणं तिला जमत नव्हतं. दुर्बल तसंच कृतज्ञ मन तिला साथ द्यायला तयार नव्हतं. तरी देखील मनाचा हिय्या करून तिनं आपलं मन काकांसमोर उघडं केलं होतं. काका, तुमचे उपकार मला विसरता येणार नाहीत. मी तुमची जन्मभर ऋणी राहीन. पण मला माफ करा. तुम्ही घेतलेला निर्णय मला मान्य नाही. यात मी तुमचा उपमर्द करते असे समजू नका. तो निर्णय मला पटत नाही म्हणून मी तुम्हाला कळविते. त्यावेळी राधाच्या नयनातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. नकळत ती काकांच्या पायावर नतमस्तक झाली होती. बेटा, अशी बावरून जाऊ नकोस. मी सांगतोय ते तुझ्या भल्याचंच, तुझ्या हिताचंच आहे. स्त्री कितीही हुशार, कितीही विद्वान, कितीही धाडसी जरी असली तरी देखील तिला पुरुषाचा आधार हा लागतोच. माझा आग्रह नाहीये, तुझ्या भल्यासाठी मी हे सारं करतोय. लग्न कर आणि मार्गी लाग. आणि हा निर्णय घ्यायच्या आतच महिनाभरातच अल्पशा आजाराने काकांचं छत्र नाहीसं झालं होतं. राधाच्या लग्नाचा विषय इथेच संपणार होता. पण काकांनी याबाबतची पूर्वकल्पना त्यांच्या मेव्हण्याच्या घरच्यांना दिली असल्या कारणाने मेव्हण्याच्या मुलाने राधाची भेट घेऊन तिच्याकडे प्रेम याचना केली होती. पण राधानं वेळीच त्याला नकार कळविला होता. त्यानं तो नाराज होऊन आतून पेटला गेला होता. त्या कठीण प्रसंगाला तिनं धीरानं तोंड दिलं. त्यात ती पूर्णपणे यशस्वी झाली होती. राधाच्या भवितव्याच्या दृष्टीनं काकांचं जाणं एका अर्थी ते वरदानच ठरलं होतं. स्वतःचं भवितव्य घडविण्यासाठी राधा खरोखरी मुक्त झाली होती.
तो तिच्या जीवनाला नवा वळण लावणारा क्षणच होता. सुरक्षिततेच्या दृष्टीने शिक्षण क्षेत्रात पदार्पण करायचा निर्णय राधाने घेतला. खंडित झालेलं शिक्षण चालू करून तिनं महाविद्यालयात कला शाखेत प्रवेश घेतला होता. वास्तविक तिचा कल विज्ञान शाखेकडे होता, पण नोकरी करून ते साध्य करणं कठीण जाणार होतं. काही गोष्टी मनाप्रमाणे होतातच असं नाही. या तत्वानं मनाला मुरड घालून तिनं बी ए नंतर बी एड करायचं नक्की ठरवून त्याप्रमाणे ती अभ्यासाला लागली होती. कॉलेजच्या शेवटच्या वर्षात असताना श्याम नावाचा मोकळ्या स्वभावाचा अभ्यासू तरुण प्राध्यापक राधाच्या जीवनात डोकावला होता. वास्तविक जे ती टाळायला पाहत होती तेच नेमकं तिचा पिच्छा सोडायला तयार नव्हतं. त्याच्या शारीरिक आकर्षणापेक्षा त्याच्या अभ्यासपूर्ण विचारांवर, सखोल बुद्धिचातुर्यावर ती मुग्ध झाली होती. दोघांचे विचार सुखदुःख सारखीच मिळती जुळती असल्यामुळे ती दोघं अधिकच जवळ आली होती. तो देखील तिच्या तारुण्यानं बहरलेल्या बाह्य सौंदर्यापेक्षा तिच्या वैचारिक भावनांशी, वेदनांशी जास्त समरस झाला होता. तिच्या कोंडलेल्या भावनांना आपल्या भावनांत सामावून घेऊन तो सुखाचा शोध घेत होता. राधाचं दबलेलं सुप्त स्वप्नाळू मन, तिची कोंडलेली प्रतिभा त्यानं आपल्या विद्वत्तेच्या प्रभावावर जागी केली होती. दुमडू पाहणारी मनोहरी भाववेडी कळी त्याच्या सानिध्यात मोहरून फुलारून निघत होती. दबलेल्या कोशातून फुटून निघून फुलपाखरासारखी ती पंख फडकवून सुखाचा शोध घेत होती. फांदीवर एकाकी डोलणाऱ्या कळीसारखी गेकी घेत गंधित होत. हळूहळू फुलत बहरत त्याला देखील सुगंधित करू पाहत होती. तिच्यात अकाली शिरलेलं प्रौढत्व त्याच्या सहवासात ते पार नाहीसे झालं होतं. जीवनातल्या खऱ्या प्रीतीची एक वेगळी अनुभूती त्यानं तिला मिळवून दिली होती. राधानं मनात जपून ठेवलेला जिवलग जादूगर श्यामच्या रूपाने तिच्या जीवनात शिरून तिच्या कवी मनाला हवे तसे झोके देत होता. त्या झोक्यातून निर्माण होणाऱ्या हळूवार वाऱ्याच्या झुळुकी तिला हव्या हव्याशा वाटत होत्या. त्याच्या सहवासातल्या गोड कुंजनात कोकिळेच्या मधुर गुंजनाचा भास होत होता. पण प्रत्येक स्त्रीला निसर्ग देतो ते शहाणपण राधालाही मिळालं होतं. त्या शहाणपणाने एके दिवशी तिला हळूच चिमटा घेऊन विचारलं होतं, खरंच का ग राधा, श्यामच्या सहवासात तू सुखी होशील? तू तर उंच गगनात भरारी मारू पाहणारं नाजूक फुलपाखरू आहेस आणि तो तर मिटलेल्या राजीव पाकळ्यात अगोदरच अडकून पडलेला तृप्त भ्रमर. कसा मेळ बसायचा? तुझा जीवन प्रवास कसा बरं सफल होणार? हे गणित तू कसं सोडवणार? राधानं तिच्या आयुष्याचं गणित कसं सोडवलं? श्यामच्या सहवासात की श्यामच्या विरहात? ऐकायचं आहे ना पुढचा भाग? नक्कीच बघा, नक्कीच ऐका, तुम्हाला नक्की आवडेल.
चला तर पुढच्या भागासह लवकरात लवकर भेटण्याचा प्रयत्न करते. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईकच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद आहे. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.